नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आज आपण एका अशा स्टॉकबद्दल माहिती पाहणार आहोत जो स्टॉक इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरशी किंवा रिअल इस्टेट सेक्टरशीच या ठिकाणी रिलेटेड आहे. आणि मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये मंथली टाईम फ्रेमवरती एक उत्तम ब्रेकआउट आपल्याला मिळताना दिसत आहे. त्याचसोबत मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये एक खूप मोठी न्यूज या ठिकाणी आलेली आहे, जेणेकरून ह्या स्टॉकमध्ये येत्या काही दिवसांमध्ये खूप चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी येऊ शकते. सो ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग करायला पाहिजे का आणि बाईंग केले तर टार्गेट्स काय असतील, स्टॉप लॉस काय असतील, त्याचबरोबर ह्या स्टॉकचे फंडामेंटल्स कसे आहेत, ह्या सगळ्या गोष्टींविषयी आपण काय पाहणार आहोत, सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की मित्रांनो, आपण हे जे काही चॅनल चालू केलेलं आहे ते आपल्या मराठी बांधवांना शेअर मार्केटविषयी सज्ञान क करण्यासाठी आपण हे चॅनल चालू केलेलं आहे आणि अशाच पद्धतीचे डेली कंटेंट आपण ह्या ठिकाणी अपलोड करत असतो. जर मित्रांनो तुम्ही ह्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांना ह्याचा लाभ घेता येईल. कारण एक आणि एक सबस्क्रायबर सध्या आमच्यासाठी खूप जास्त या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहीत नाही की किती मेहनत किंवा किती कष्ट लागतात एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तो रेकॉर्ड करण्यासाठी. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती पाहतोय त्याचं नाव आहे Indian cements limited. Okay, so मित्रांनो, मंथली टाइम फ्रेमचा चार्ट आहे. या ठिकाणी दोनशे त्र्याण्णव रुपये पंचवीस पैसे आजचं क्लोजिंग प्राईस आहे. जर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं, ह्या ठिकाणी मंथली टाइम फ्रेमवरती ह्याचा जो काही हाय होता, ठीक आहे, तो हाय ह्या ठिकाणी पुन्हा एकदा ब्रेक झालेला आहे. ह्याचा जो काही आत्तापर्यंतचा हाय होता तो होता साधारणतः दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये पंचेचाळीस पैसे आणि ह्या ठिकाणी स्टॉकने पहिल्यांदा ह्या ठिकाणी काय केलं, दोनदा ह्या ठिकाणी हाय तोडण्याचा प्रयत्न केला होता आणि फायनली मंथली टाइम फ्रेमवरती हा हाय हा हाय काय केलेला आहे स्टॉकने ह्या ठिकाणी तोडलेला आहे असं आपणाला दिसत आहे. आणि व्हॉल्यूम्स बघा मित्रांनो, व्हॉल्यूम्स खूप उत्तम असे व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. सो आता असं होऊ शकतं की हा स्टॉक काय करू शकतो, खूप चांगल्या पद्धतीने वर साईडची रॅली ह्या ठिकाणी करू शकतो, खूप बुलिश मोमेंटम ह्या स्टॉकमध्ये येऊ शकतं असं आपल्याला दिसत आहे. सो मित्रांनो, हे पहिलं कारण झालेलं आहे. सो आता सध्या तुम्ही काय करू शकता, येथे एक बाईंगची एंट्री ह्या ठिकाणी क्रिएट करू शकता. स्टॉप लॉस मित्रांनो तुम्ही प्लेस करू शकता. एक साधारणतः माझ्या मते जो स्टॉप लॉस या ठिकाणी तुम्ही ठेवायला पाहिजे तो ठेवायला पाहिजे दोनशे एकसष्ट रुपयांच्या आसपास, दोनशे एकसष्ट रुपये पंचावन्न पैशांच्या आसपास. आणि वरील साईडला वन रेशो टूचे टार्गेट तुम्ही आरामात ह्या ठिकाणी काय करू शकता, एक्सपेक्ट करू शकता. कारण हा एक इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड स्टॉक आहे आणि बजेटमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर सेग सेगमेंटसाठी खूप चांगल्या नवीन गोष्टी ह्या ठिकाणी अनाऊन्स होऊ शकतात, जेणेकरून हा स्टॉक चांगल्या पद्धतीने बूम ह्या ठिकाणी करू शकतो असं मला या ठिकाणी वाटत आहे. अगेन मित्रांनो, ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, फक्त ही एक ॲनालिसिस आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता आणखी एक महत्त्वाची न्यूज मित्रांनो अशी आलेली आहे की अल्ट्राटेक सिमेंटने काय केलेलं आहे, इंडिया सिमेंटमध्ये एक चांगला स्टेक ह्या ठिकाणी खरेदी केलेला आहे. आता स्टेक मित्रांनो छोटा मोठा स्टेक नाही आहे, एक दोन टक्क्यांचा, तेवीस टक्क्यांचा स्टेक ह्या ठिकाणी अल्ट्राटेक सिमेंटने काय केलेलं आहे, बाय केलेला आहे इंडियन सिमेंटमध्ये. आणि मित्रांनो हे जे काय बाईंग झालेलं आहे ते झालेलं आहे दोनशे सदुसष्ट रुपयांच्या आसपास हे बाईंग झालेलं आहे. आणि दुसरं जे बाईंग ह्यांनी केलं म्हणजे दोन टप्प्यामध्ये ह्यांनी बाईंग केलेलं आहे, दुसरं बाईंग दोनशे पंच्याऐंशी रुपयांच्या हिशोबाने ह्या ठिकाणी झालेलं आहे. ओके, अशा दोन टप्प्यामध्ये ह्या ठिकाणी बाईंग झालेलं आहे. कंपनीने काय केलं, सर्वप्रथम एकोणीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के हिस्सा दोनशे सदुसष्टवर बाय केला आणि राहिलेला हिस्सा दोनशे पंच्याऐंशीवर ह्या ठिकाणी बाय केलेला आहे. आणि ही जी काही प्रोसेसर आहे प्रोसेस आहे मित्रांनो, हे जे काही ॲक्वायर करण्याची, ती ह्या मंथ एंडपर्यंत म्हणजे ऑलमोस्ट आता मंथ एंड होतच आलेला आहे, ही सगळी ॲक्वायर करण्याची प्रोसेस या ठिकाणी संपून जाईल. सो त्यामुळे मित्रांनो स्टॉकमध्ये खूप चांगली तेजी आपल्याला ह्या ठिकाणी दिसू शकते असं मला वाटतं. आणि अर्थातच खूप हेल्दी व्हॉल्यूम्स आहेत ह्या ठिकाणी. विकली टाईम फ्रेमवरती सुद्धा बघा हेल्दी व्हॉल्यूम्स आहेत, मंथली टाईम फ्रेमवरती तर आहेतच आहेत आणि अर्थातच डेली टाईम फ्रेमवरती सुद्धा आहेतच आहेत. त्यामुळे मित्रांनो स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काय करणार आहे, परफॉर्म करणार आहे, ह्यात काही वादच नाही आहे. आता मित्रांनो पाहिले ह्याच्या फंडामेंटल्सबद्दल. सो मित्रांनो कंपनी एक काय एक मिड कॅप कंपनी असं म्हणू शकता. कंपनीची बुक व्हॅल्यू एकशे ऐंशी रुपये आणि करंट प्राईस दोनशे त्र्याण्णव रुपये, म्हणजे रिजनेबल व्हॅल्यूवर कंपनी अवेलेबल आहे. पण रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड ह्या ठिकाणी पूर्णपणे निगेटिव्ह आहेत. म्हणजे अर्थातच कंपनी एक लॉस मेकिंग कंपनी आहे, म्हणजे फंडामेंटली स्ट्रॉंग आहे असं तर वाटतच नाही आहे. आणि प्रमोटरचे होल्डिंग जर बघितलं तर सेहेचाळीस टक्के प्रमोटरने काय केलेलं आहे, आपली होल्डिंग ह्या ठिकाणी गहाण ठेवलेली आहे असं आपणाला दिसतंय. सेल्स बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी सेल्स जर आपण पाहिलीत पाच हजार एकशे सत्तावन्न कोटींपासून अद्यापर्यंत सेल्स पाच हजार एकशे बारा कोटींचीच आहे, म्हणजे सेल्स बिलकुलसुद्धा वाढलेले नाही आहे. ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट बघू शकता, कंपनीने काय केलेलं कंटिन्युअसली मागील दोन वर्षी ह्या ठिकाणी लॉस केलेला आहे एकशे पंचवीस कोटी आणि दोनशे सत्तावीस कोटींचा. बॅलन्स शीट्समध्ये बघा मित्रांनो, कंपनीकडे एकच चांगली गोष्ट आहे ते म्हणजे रिझर्व्स. पाच हजार दोनशे पासष्ट कोटींचे रिझर्व्स आहेत आणि दोन हजार सहाशे अठरा कोटींची कंपनीवर काय आहेत, कर्ज आहेत. म्हणजे ह्या बाबतीत तरी कंपनीने परफॉर्मन्स म्हणजे चांगला ठेवलेला आहे की रिझर्व्स जे आहेत ते खूप चांगले ह्या ठिकाणी मेंटेन केलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. आणि कर्जही कंपनी कमी करण्याचा ह्या ठिकाणी पूर्णतः प्रयत्न करते. आणि मित्रांनो आता अल्ट्राटेकने ह्यामध्ये चांगला स्टेक बाय केलेला आहे, म्हणजे कंपनीचे जे हालात आहेत ते सुधारतीलच लवकरात लवकर असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. सो मित्रांनो फंडामेंटल तर स्टॉक खूप जास्त स्ट्रॉंग आहे असं मला वाटत नाही आहे, पण तरीसुद्धा मित्रांनो एक टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही हा स्टॉक बाय करू शकता, कारण ह्याच्यामध्ये सध्या खूप चांगले व्हॉल्यूम्स आपल्याला दिसत आहेत. आणि त्याचसोबत मित्रांनो मार्केटची कंडिशनसुद्धा खूप चांगली आहे आणि बजेटमध्ये सुद्धा ह्या स्टॉ सेगमेंटसाठी चांगल्या गोष्टी अनाऊन्स होऊ शकतात. प्रमोटरची होल्डिंग अठ्ठावीस टक्के आहे आणि पब्लिककडे जास्तीत जास्त माल आहे मित्रांनो, फोर्टी नाईन पर्सेंट होल्डिंग पब्लिकचीच आहे या स्टॉकमध्ये. सो ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यात काही अर्थ नाही आहे. माझ्या मते ह्या स्टॉकमध्ये जो काही रिटर्न बनेल थोडा बहुत वीस बावीस टक्क्यांचा तो घ्या आणि ह्यातून एक्झिट व्हा. सो I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.